नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 1 जुलै नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 1 जुलै नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनच्या भावाची स्थिती, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनच्या मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा 1 जुलै नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती काय परिणाम होणार, या परिणामामुळे अखेर 1 जुलै नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव, चला बघूयात. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी ही 11.5 ते $12 प्रति बुशेलच्या दरम्यान दिसत आहे. ही भाव पातळी आपल्याला जुलै महिन्यात सुद्धा कायम राहताना दिसणार आहे. या भाव पातळीमध्ये जुलै महिन्यात जास्त बदल होताना दिसणार नाही. यामुळे आपल्याला जागतिक बाजारातून देशांतर्गत बाजारामध्ये 1 जुलै नंतर सोयाबीनचा बाजारभाव वाढीसाठी काही चांगले संकेत दिसत नाहीत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, की आपल्या राज्यामध्ये आणि आपल्या देशामध्ये जून महिन्यात खत बियाणांच्या खरेदीसाठी सोयाबीनची विक्री जी वाढली होती, ही विक्री आता देशांतर्गत बाजारामध्ये हळूहळू कमी होत आहे. या कमी होत जाणाऱ्या विक्रीमुळे आपल्याला सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्यामध्ये तफावत निर्माण होताना दिसणार आहे. या तफावतीमुळे आता 1 जुलै नंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. मग प्रश्न पडतो की 1 जुलै नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? चला बघूया. तर बघा मित्रांनो, सध्या सोयाबीनची भाव पातळी ही 4000 ते 4400च्या दरम्यान आहे. 1 जुलै नंतर मागणी पुरवठ्यातील तफावतीमुळे कमीत कमी 100 ते जास्तीत जास्त 200ची तेजी ही सोयाबीनच्या भावात दिसू शकते. या सुधारणेमुळे सोयाबीनची भाव पातळी जर 1 जुलै नंतर 4200 ते 4600च्या दरम्यान स्थिरावली तर काय आश्चर्य वाटायला नको, कारण याच्यापेक्षा जास्त तेजी येण्याची काही शक्यता नाही आणि या तेजीमध्ये जर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.